नमस्कार, मी करिश्मा, माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यामध्ये. खरं तर मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले यांच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून जे बदनामीकारक जे काही सोशल मीडियावरती लेख लिहिलेला होता, खरं तर त्याचं आपण या ठिकाणी खातरजमा करण्यासाठी आपल्यासमोर आहेत मुळशी तालुक्यातील एक ज्येष्ठ नागरिक आहेत. खरं तर माहिती घेऊयात आपण खरं त्यांच्याकडनं काय विषय आहे तो. दादा, तुमची ओळख करून द्या, नाव सांगा तुमचं.
शंकरराम भाऊ ठोंबरे.
कुठलं गाव तुमचं?
जामगाव.
जामगावचे तुम्ही.
हो.
तुमचं काय वय आहे साधारण आता?
आता माझं 54 वय.
54 वय. तुमचा मोबाईल नंबर?
9923500583.
बरं, आता तुम्ही सोशल मीडियावरती पाहिलं असेल की मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले जे आहेत त्यांची बदनामी करण्यात आलेली होती. तर खरं तर काय प्रकरण आहे हे तुम्ही सांगू शकाल का?
आमचा वादाचा माझा जमिनीचा वाद आहे, आमदाराचा ह्याच्यात काही
की शरद ढमाले यांनी एका ज्येष्ठ 80 वर्षाच्या वयस्कर आजोबांवरती हात उचललेला आहे, तर ही गोष्ट कुठपर्यंत खरी असू शकते किंवा आहे का?
ही खरी नसणार आहे. आमदार कधीही कोणावर हात उचलू शकत नाही.
एवढ्याच खात्रीने सांगू शकता?
हो, खात्रीने सांगू.
मला सांगा, शरद ढमाले यांना तुम्ही कधीपासून ओळखता?
आता मी तरी आमदार झाल्यापासून ओळख.
आणि जमिनींचा आणि तुमचा नक्की काय वाद आहे?
जमिनी म्हणजे माझ्या आजोबांना आई एकटीच होती.
बरं.
तर ह्यांनी फसवणूक करून की आम्ही चुलत नातू किंवा चुलत पुतण्या हे आम्ही वारस आहे अशी करून फसवणूक करून त्यांनी 65 साली खोटी नोंद करून त्यांच्या नावावर जमीन करून घेतली.
म्हणजे ती जमीन खरं तर तुमची होती?
आमची होती.
तुमची फसवणूक केलेली?
आमची फसवणूक केली.
कुणी त्यांची नावं सांगा, तुमची फसवणूक केलेली त्यांची.
गणपत धोंडू वाळण देवा पांडू वाळण.
आणि त्यांचं गाव?
हो, आणि खंडू धोंडू वाळण.
तुमच्या आईचं नाव?
आमच्या आईचं नाव तिकड शोभाबाई कोंडू वाळण.
बरं, आणि इकडचं नाव आत्ताचं?
पारुबाई रामभाऊ ठोंबरे.
बरं. शरद ढमाले ही जी व्यक्ती आहे, कशी व्यक्ती आहे?
चांगले, कुणाला विचारलं तरी आमदार कधी कोणाशी हे नाही.
आमदारांनी मुळशीमध्ये अनेक जमिनी लुबाडल्यात असं तुमच्या परिसरामध्ये पंचकृषीमध्ये म्हटलं जातं, काय सांगाल तुम्ही?
नाही, कधीच आपल्याला माहितीच नाही अजून का नाही. ही जमीन आहे ना आमच्या आजोबांची असून यांनी आमची फसवणूक काढली, त्या जमिनीमुळे हे आमदारांवर हे
माझे आमदार शरद ढमाले हात उचलू शकतात कुणावरती?
नाही.
नाही उचलू शकत. मग आता जे काय त्यांनी सांगितलं आहे सोशल मीडियावरती जे बदनामी केलेली आहे ती खरी आहे का खोटी आहे?
ते बदनामी ही खोटी आहे.
हे खरं पाहिलं तर आज मुळशी हवेलीचे जे माजी आमदार आहेत हे एक तालुक्याचे प्रथम नागरिक असताना आज त्यांच्यावरती बदनामीचा एक षडयंत्र रचलेलं आहे. मग या षडयंत्राला काही राजकीय गोष्टीचा खरं तर पाठिंबा असू शकतो किंवा काही अनेक मतलबीच्या माध्यमातून काहीतरी या गोष्टी घडलेल्या आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही.
मी यांचे जावई, जावई राजेश.
बर, काय सांगाल तुम्ही, हे जो जमिनीचा वादविवादवरनं जे काय माजी आमदार जे आहेत शरद ढमाले यांची बदनामी करण्यात आलेली आहे सोशल मीडियावरती, अनेक ग्रुपवरती ते व्हायरल होते, काय सांगाल तुम्ही?
आता तालुक्यात जर बघितलं तर तालुक्यातले खास आमदार शरद भाऊ ढमाले आमच्या तालुक्याला एक लाभलेलं नेतृत्व आहे, बरोबर.
बर.
आतापर्यंत तालुक्याला आमदार परत नाही, त्यानंतर भेटलंच नाही. बरं, याच्यामध्ये शरद भाऊंचं बऱ्यापैकी सामाजिक काम पण चांगलं आहे. परत आपण ऐकण्यात पण आलं आहे, माणूस पण कुणाच्याही दहावा मैत, कुणाचाही वाढदिवस काय असो, प्रत्येकाला माणूस अवेलेबल असतो. आता यांच्या जमिनीचा वाद जो आहे तर त्या म्हणजे मला पण काय माहिती नाही, मी त्यांचा जावई आहे, त्या जागेचं मला काही घेणं देणं नाही. पण त्यांच्या डॉक्युमेंट जर बघितल्या तर डॉक्युमेंटमध्ये 1965 सालामध्ये ते फेरफार झालेला आहे. आणि मी तर होतो त्या टायमाला आमदार साहेब एक वर्षाचे पण नसतील. आमदार साहेबांचा जन्म पण विचारला, ते 64 सालामधला आहे.
बर.
आता जर एका वर्षामध्ये आमदार साहेब जर असे कोणाला दमदाट्या करायला जात असतील, ते काय म्हणजे त्यांनी जन्मताच त्यांनी हा हेतू घेतलाय का, ते कुठेतरी चुकीचं होते.
बर.
आणि त्यात दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की फेरफार हा त्यांचा ज्या दिवशी यांची वडील वारले, बरोबर ना, आजोबा वारले, त्या आजोबा वारले त्या दिवशीच त्या तिथं रजिस्टर झालं.
आजोबा.
काय त्यांचं जे वारसदार नाव नोंद झाली एका दिवसात झाली. एका दिवसात जर त्या टायमाला नाव नोंद होत असतील तर आता तर एकदम सोपं आलं, एका तासामध्ये पण व्हायला पाहिजे. म्हणजे कुठेतरी आहे ना, कुठेतरी आपलं कोंबड्या द्यायच्या, दारू द्यायच्या, कामं करून घ्यायची, नावं लावून द्यायची, अंगठ्या द्यायचा, हे कुठेतरी फेरफार चालू असतं त्या टायमाला केलेला. मग त्या टायमाचे वाद हे आत्ता कुठेतरी काढायचे आणि एखाद्या आमदाराला एखाद्याला सहकार्य करत असेल त्याला बदनाम करायचं हे काम केलं जातं.
म्हणजे आमदारांना बदनाम केले जाते हे एवढं मात्र तुम्ही ठामपणे सांगू शकता.
त्याच्यामुळे तर जर आमदार जर एक वर्षाचा असेल, आमदारांनी काय पहिल्यापासूनच असा ठेका घेतलाय का दमदाटे करायचा काहीतरी करायचं,
आमदार एका ज्येष्ठ नागरिकांना मारू शकतात का?
कसं मारू शकतं? जर असं वाटत तर नाही, बघून तर तुम्ही बघसाल चर्चेमध्ये आहेत आमदार साहेब, तालुक्यामध्ये आमदार होते, अजून तर आमच्या तालुक्याला आमदार परत लाभलेला नाही घेत. जर असा एक एखादा व्यक्ती जर मोठा होत असेल आणि त्याच्याबद्दल अशी बदनामी करत असेल तर कुठेतरी चुकतंय.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.